नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आता तुमचेसुद्धा WRDमध्ये भरती होण्याचे चान्सेस हे वाढलेले आहे. ते कसे संपूर्ण काही अपडेट आपण यामध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूयात. तर आपल्या स्क्रीनवरती शासनाचा जो काही GR आहे ते तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, संपूर्ण GR मी वाचून दाखवणार नाही, जे काही मेन टॉपिक आहे त्यावर आपण फोकस करणार आहोत. तर मित्रांनो, जलसंपदा विभाग भरतीमध्ये ज्या काही 495 उमेदवारांची निवड झाली होती त्यापैकी बऱ्याचशा उमेदवारांनी जलसंपदा विभाग भरतीमध्ये जॉईन करूनसुद्धा काहींनी राजीनामा दिलेला आहे. तर काहींचे WRD वगळता वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पोस्टवर सिलेक्शन झाल्यामुळे त्यांनी काही WRD join केलेलं नाही. अशा उमेदवारांची संख्या ही 98 होती. त्यामुळेच मित्रांनो, जे उर्वरित वेटिंगमध्ये जे 58 उमेदवार होते त्यांना आता संधी मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अजूनसुद्धा WRDचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांना गेले नसाल तर नक्कीच जा व आपल्या सिलेक्शनचे चान्स हे वाढवून घ्या. तर मित्रांनो, असं होतं माहितीपूर्ण अपडेट. अपडेट जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटलं असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, उर्वरित 58ची जी संख्या आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी जी काही यादी आहे ती अपलोड केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या व तिथे जाऊन तुम्ही यादीमध्ये नाव आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.